गावात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं असणार आहे. मोठा पाऊस होता, 15 ते 20 मिनिटच होता, पण भरपूर राडा करून गेलेला आहे. बेकार. परत एकदा थंड वातावरण झालं. दुपारपर्यंत लय उकडत होतं, ऊन बी लय बेकार होतं. रस्त्यावर बघू शकता तुम्ही, मोठा पाऊस आलाय मोठा. आता डबकं साठतं इथं लवकरच. एवढं मोठं डबकं साठलं बघा इथं, पाणी व्हायलाच लागलं. अरे आलं वार, आलं वार. लाल परी, लाल परी, स्वारगेट फलटण. पूर झाला, 15च मिनिटं झाला पाऊस, पण राडा करून गेला. आता मला ह्याचं टेन्शन आलंय की हिथनं जावं का हिथनं जावं. चिखलातनं गेलेल्याची मजाच लय भारी असते. थांबा, चिखलातनंच जावं. लहानपणी चिखलातनं गेलेलो, त्याच्यावर आज जातोय चिखलातनं. लोणंदच्या आसपासच हे ढग सक्रिय झालेले आहेत. हा जो ढग आहे समोरचा, हा थोडासा लोणंदच्या निरा साईडला आहे आणि मागून सुद्धा एक ढग येतो ह्या साईडने. तर दोन ढग आहेत. आपण लवकरात लवकर निरा साईडला जाणार आहोत. थोडंसं निरा रोडला थांबून आपण पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर. वारं नाही आजच्या पावसात. मागं जो पाऊस पडत होता लोणंदमध्ये, त्यात वारं होतं भरपूर, पण आज कमी वारं. परत एकदा थंड वातावरण झालं. दुपारपर्यंत लय उकडत होतं, ऊन बी लय बेकार होतं, पण शेवटी सुरूच पाऊस सुरूच झाला. रस्त्यावर बघू शकता तुम्ही. हा पाऊस निराला पण नसणार आहे इकडं. इकडं निरा आहे ह्या साईडला. आपण ह्या साईडला आलो जरा. इथं एक शिंदेशाही हॉटेल आहे, तिथं आलो, जेणेकरून तुम्हाला पाऊस तिथनं दिसत नव्हता एवढा. ह्या साईडने बघा, ओके एकदम दिसतंय सगळं. आता थोडा बारीक आहे, मागून मोठा येतोय पाऊस. वाढला बघा. रस्त्यावर बघू शकता तुम्ही, मोठा पाऊस आलाय मोठा. आता डबकं साठतं इथं लवकरच. दणक्या पाऊस. भिंगरी एसटी चालली का नाही जोरात.
मस्त डबकं बघा साठलं किती. आपली गाडी तिकडे आहे बघा समोर, त्या पांढऱ्या गाडीच्या तिथं. पाऊस दिसत नव्हता त्याच्यामुळे आपण इकडून इकडे येऊन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अरे रे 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 बेकार. वार आलं, वार आलं, वार वाटलेलंच वार नाही नाही म्हणलं तरी वार आलंच. एकसारखा पाऊस काय पडत नाही. एवढं डबकं साठलं बघा इथं. कसला पाऊस आहे बेकार. असल्या पावसात गाहू नाही कुणी बाबा. हवा केवढं मोठं डबकं साठलं बघा. वारं नको सुटू रे, वारं सुटलं की पाऊस इकडं तिकडं जातोय. आपला आजचा पण का पाऊस कव्हर झालेला आहे. दिनांक 15 मे. कालचा आपण सासवडचा कव्हर केला, आज आपल्याच गावात पडला. एवढं मोठं डबकं साठलं बघा इथं, पाणी व्हायलाच लागलं. कमी झाला, थोडासा कमी झाला पाऊस. तिथल्यापेक्षा आहे ना तिकडं पाऊस जास्त झालाय पाडेगावकडं, कारण तो काळा जो ढग होता तो त्या साईडला होता. या डबक्यातनच जावं लागणार आहे पलीकडं. बाटली बघा कशी चालली पाण्याची तरगत.
अरे रे रे रे, केवढं मोठं डबकं आहे राका. पायच भरायचा ह्याच्यातून काय. सटकून मय झालं. थोडासा उघडलाय बरं का पाऊस. ह्या साईडला बघू शकता तुम्ही, ढग दिसायला लागल्यात. डबक्यातून पलीकडं कसं जायचं? रोड तर नाही जायला. तिकडून आहे, तिकडून बी डबकं आहे पुढं. लालपरी, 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 स्वारगेट फलटण, हिरकणी, हिरकणी. इकडं पूर्णपणे उघडलाय समोर. आणि अशा प्रकारे मित्रांनो पाऊस थांबलेला आहे. तुम्ही डबकं बघू शकता इकडे ह्या साईडला भरपूर पाणी साठलेलं आहे. गावात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं असणार आहे. मोठा पाऊस होता, 15 ते 20 मिनिटच होता, पण भरपूर राडा करून गेलेला आहे. आता बघूयात, मित्राबर फलटणला पण जायचंय. तिकडं पाऊस जर असेल तर नक्कीच दाखवेल तुम्हाला. आता मला ह्याचं टेन्शन आलंय की हिथनं जावं का हिथनं जावं. चिखलातनं गेलेल्याची मजाच लय भारी असते. थांबा, चिखलातनंच जावं. लहानपणी चिखलातनं गेलेलो, त्याच्यावर आज जातोय चिखलातनं. वा वा वा, लय भारी वाटतंय. लहानपणी ह्याच्यात आम्ही आंघोळी केल्या चिखल्यात. चला मित्रांनो, तुम्हाला नक्कीच दाखवील फलटण साईडचा पाऊस जर असेल तिकडं तर नक्कीच दाखवीन, किंवा भारी भारी सीन जे असतील ते नक्कीच दाखवील. चला.